ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उसाची ट्रॉली पलटी झाल्याने वाहतूक कोंडी. उगार खुर्द येथे वाहनांची दोन ते तीन किलोमीटर रांग. उगार खुर्द येथे ऐनापूर मंगसुळीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पुलावर उसाने भरलेल्या दोन ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाल्याने ऊस रस्त्यात पसरल्याने कित्येक तास वाहतूक कोंडी झाली होती.
सर्वच साखर कारखाने चालू झाल्याने रस्त्यावर ऊस ट्रॉलीची गर्दी वाढत आहे. शनिवारी दुपारी ऐनापूरकडून दोन ट्रॅक्टर ऊस भरून येत असताना ऐनापूर मंगसुळीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील उगार खुर्द येथील रेल्वे पुलावर ऊसाची ट्रॉली पलटी झाली. त्यामुळे रस्ता बंद झाला. कित्येक तास वाहतुकीची कोंडी झाली होती. रस्त्यावर पडलेला ऊस पुन्हा ट्रॉलीत भरून घेऊन रस्ता वाहतुकीला खुला करण्यात आला. दोन्ही बाजूने वाहतूक कोंडी होऊन दोन ते तीन किलोमीटर अंतर वाहने थांबून होती. घटनास्थळी पोलीस येऊन पाहणी करत वाहतूक सुरळीत केली. यावर उपाययोजना करण्याची मागणी वाहनधारकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.